राहुरी तालुक्यातील टाकळीमिया इथं झालेल्या ग्रामसभेत ग्रामपंचायत मार्फत झालेली कामे तसेच कार्यालयात सदस्यांसाठी केलेल्या आसन व्यवस्थेवर खर्च व गावातील विकास कामांवर केलेला खर्च यात झालेली मोठी तफावत आदी विषयांवरून ग्रामपंचायत पदाधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले. ग्रामविकास अधिकारी यांनी मागील सभेचं इतिवृत्त वाचण्यास सुरुवात केली. त्याचवेळी नंदकुमार जुंद्रे यांनी आपण कोणते प्रोसिडिंग वाचता याबाबत प्रश्न विचारून बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेली ग्रामसभा ही अनधिकृत आहे. यावेळी ग्रामस्थांना आमंत्रित केले नव्हते. या सभेबाबत सदस्यांनाही विश्वासात घेतले नव्हते. केवळ ती ग्रामसभा कागदावरच दाखवण्यात आली. त्यात केलेले ठराव व सदस्यांनी केलेल्या सह्या सदस्यांनी नाकारल्या व ती सभा आम्हालाही माहीत नाही असे सांगून ती सभा अनधिकृत असल्याचे सांगितले. परंतु त्यापूर्वी झालेल्या ग्रामसभेत अनेक विषयांवर ग्रामस्थांनी मागण्या केल्या होत्या, त्यांचं काय झालं याचा खुलासा करण्याची मागणी करून त्यात प्रामुख्याने ग्रामविकास अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याचा ठराव करण्याचे सांगितले होते, त्याचे काय झाले याचं उत्तर दिलं पाहिजे. ग्रामपंचायतीमध्ये गरज नसताना लाखोंचा खर्च व्यवस्थेवर करण्यात आला. तसेच गावात बसवण्यात आलेल्या वॉटर मशीन व त्यासाठी केलेला खर्च तसेच गाव परिसरात बसवण्यात आलेली स्ट्रीट लाईटच्या खर्चाचा तपशील देण्याची मागणी नंदकुमार जुंद्रे यांनी केली. नऊ कोटी काही लाख खर्च करून केलेली नवीन पाणी योजना जवळपास वाया गेली. त्यानंतर मोरवाडीसाठी नवीन पाणी योजना केली. तिच्या मंजुरीसाठी सोनवणे वस्ती व फसले वस्ती येथील लोकसंख्या दाखवली, परंतु सोनवणे व फसले वस्ती यांनी यासाठी हरकत घेतली. यांचा विरोध डावलून हे काम पूर्ण केले. या कामाच्या चौकशीसाठी ग्रामपंचायत सदस्यांनी उपोषण केले होते. तसेच खळवाडी बालवाडीसाठी आलेली निधी व जागेचा प्रश्न यावरही चर्चा झाली. गणेश तोडमल यांनी गावात झालेली रस्त्याचे कामे व टाकलेल्या मुरुमाबाबत विचारणा केली. त्यावर सरपंच लीलाबाई गायकवाड यांनी तो मुरूम मी स्वखर्चाने टाकला, लोकांसाठी झळ सोसली याची विचारणा आपण का करता? गणेश तोडमल यांनी यावर चाळीस हजार खर्च दाखवल्याचं निदर्शनास आणून दिले व इथून पुढे वैयक्तिक खर्च करण्याची गरज नसल्याचे सांगितले. दरम्यान या सभेला पंचायत समितीतील एक अधिकारी उपस्थित होते, मात्र त्यांनी दिलेल्या खुलाशावर समाधान न झाल्याने गट विकास अधिकारी यांना पाचारण करण्यात यावे असा मुद्दा जुंद्रे यांनी मांडून त्यासाठी एक तासाची वेळ देण्यात आली. मात्र ते वेळेत येऊ शकले नाही. त्यामुळे त्यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांना परिस्थितीची माहिती दिली. त्यांनी तुम्हाला आठ दिवसात अहवाल देतो असं आश्वासन दिल्याने पुढील कामकाज सुरू करण्यात आले. दरम्यान ग्रामपंचायतीच्या कामकाजावर होत असलेले आरोप पाहता काही सदस्यांनी राजीनामा देण्याची तयारी दाखवली. यावेळी ॲडव्होकेट रावसाहेब करपे, गुलाब निमसे, मंगलताई शिंदे आदींनी चर्चेत भाग घेतला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.